नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, कुलमुखत्यार पत्राद्वारा खरेदी खत करता येते का? निश्चितपणे करता येते. कुलमुखत्यार पत्र म्हणजे नक्की काय? तर जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या वतीने काही कामं करण्याचे अधिकार दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला देत असतो आणि असे अधिकार देण्याकरता जो करार किंवा जो दस्त बनवला जातो त्याला म्हणतात कुलमुखत्यार पत्र. साहजिकच त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये जी जी कामं करण्याचे अधिकार एका व्यक्तीकडनं दुसऱ्या व्यक्तीकडे दिलेले असतील ती सगळी कामं कुलमुखत्यार व्यक्ती त्या दुसऱ्या व्यक्तीच्या वतीने करू शकते. आता खरेदी खताचा मुद्दा आलाय तर आपल्या त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये आपल्या कुलमुखत्यार व्यक्तीला खरेदी खत करण्याचे अधिकार दिलेले असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपल्या कुलमुखत्यार पत्रामध्ये आपल्या कुलमुखत्यार व्यक्तीला खरेदी खत करायचे अधिकार स्पष्टपणे दिलेले असतील तर त्या कुलमुखत्यार पत्राचा वापर करून खरेदी खत करता आणि नोंदवता येऊ शकतं. त्यामध्ये कोणतीही कायदेशीर अडचण येणार नाही. पुढचा प्रश्न आहे, कुळ कायद्याच्या जमिनीवर वारस नोंद होते का? निश्चितपणे होते. आता वारस नोंद म्हणजे नक्की काय? तर महसूल अभिलेखामध्ये ज्या व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीचं निधन झाल्यावर त्याच्या वारसांची नावं त्याच्या जागी लावणं म्हणजे वारस नोंद किंवा वारसाची नावं लावणं. आता वारसांची नावं लावणं याचा संबंध त्या व्यक्तीचं निधन आणि उरलेल्या व्यक्ती वारस असणं याच्या पुरताच मर्यादित आहे. मग ती जमीन स्वकष्टार्जित आहे का वडिलोपार्जित आहे का कुळ कायद्याची आहे का नवीन शर्तीची आहे याने काहीही फरक पडत नाही. एखाद्या जमिनीच्या महसुली अभिलेखावर एखाद्या व्यक्तीचं नाव असेल आणि त्याचं निधन होऊन त्याच्या वारसांची नावं तिथे लावायची असतील तर तसं करता येतं. त्याला ती जमीन कुळ कायद्याची आहे किंवा नाही याने काहीही फरक पडत नाही. कोणत्याही जमिनीच्या कोणत्याही महसूल अभिलेखावर मयत माणसाच्या जागी त्याच्या वारसांची नावं लावता येतात, किंबहुना लावून घेतलीच पाहिजेत. त्यात बहुतांश वेळेला काहीही कायदेशीर अडचण ही अजिबात नसते. पुढचा प्रश्न आहे, तोंडी वाटपास मान्यता. आता फार पूर्वीच्या काळी जेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होती आणि जेव्हा बरेचसे व्यवहार अगदी खरेदी विक्री वाटप इत्यादी व्यवहार तोंडी वर्दीने होत असत तेव्हा काही वाटपं ही तोंडी पद्धतीने झालेली आहेत.
आता आपल्याकडे वाटप, नोंदणी कायदा आणि काही आपल्या उच्च आणि सर्वोच्च न्यायालयांचे निकाल या सगळ्याचा जर तुम्ही एकत्रित विचार केलात तर वाटपपत्र किंवा कौटुंबिक व्यवस्थापत्र हे लेखी असणं जरी गरजेचं असलं तरी त्याची नोंदणी करणं गरजेचं आहेच असं नाही. आता काही वेळेला लेखी असण्याला सुद्धा अपवाद असतो, म्हणजे ते तोंडी झालेलं असतं. मग आता तोंडी वाटपा बरहुकूम जर सगळे आपापली जमीन राखत असतील, उपभोगत असतील आणि त्याला बराच काळ लोटला असेल तर त्याला आव्हान देता येतं का आणि त्याच्यात यश येतं का, हे प्रत्येक प्रकरणाच्या गुणवत्तेवर आणि परिस्थितीवर बदलत जाईल. पण याचं एक साधं तत्व असं आहे की एखादी व्यक्ती जर एखादी गोष्ट मान्य करत असेल आणि ती गोष्ट मान्य असल्याचं त्याच्या विविध कृतीमधून सूचित होत असेल तर त्याला ती गोष्ट अमान्य असल्याचा दावा कालांतराने करता येत नाही. तो अधिकार ती व्यक्ती गमावून बसते. याला म्हणतात प्रिन्सिपल ऑफ वेवर. म्हणजे ज्या गोष्टीला आक्षेप घेण्याला तुमच्याकडे संधी आहे त्यावेळेला जर तुम्ही संधी घेतली नाही, किंबहुना ज्या गोष्टीचा आक्षेप तुम्हाला घ्यायचा आहे त्याच गोष्टीच्या अनुषंगाने पुढच्या सगळ्या गोष्टी करत गेलात तर त्या वाटपाला आव्हान देणं आणि त्याच्यात यश येणं हे काहीसं कठीण बनतं. उदाहरणाने समजा एखाद्या मालमत्तेची चार लोकांमध्ये वाटणी झालेली आहे, त्या वाटणी बरहुकूम प्रत्येकाने ते ते क्षेत्र ताब्यात ठेवलेलं आहे, उपभोग घेत आहेत किंवा त्या वाटणी बरहुकूम आलेल्या क्षेत्रांचेच पुढे पुढे व्यवहार जर होत गेले असतील तर याचा अर्थ त्या चार लोकांना ती वाटणी मान्य आहे असाच काढावा लागेल आणि अनेक वर्षांनंतर अशा वाटणीला मान्यता देणं हे फार कठीण होतं. याच्यात अजून एक मुद्दा असा आहे की ज्या व्यक्ती वाटणीत सामील आहेत त्यांच्या पुढच्या पिढीला म्हणजे त्यांच्या वंशजांना याला आव्हान देता येतं का, तर देता येऊ शकतं. याचं कारण असं की ते जे तोंडी वाटप झालंय किंवा कच्चं वाटप झालंय त्याला हे वंशज किंवा ही पुढची पिढी त्याच्यात सामील नव्हती, त्यांच्या अपरोक्ष ते झालेलं असतं आणि मग त्यांच्या अपरोक्ष झालेली एखादी गोष्ट त्यांच्या हक्क आणि अधिकारांवर गदा आणत असेल तर अशा गोष्टीविरुद्ध हरकत घेण्याचा किंवा कायदेशीर कार्यवाही करण्याचा पूर्ण अधिकार त्यांच्याकडे असतो. मात्र ह्या सगळ्या परिस्थितीत गेल्या अनेक वर्षात काय झालंय, किती व्यवहार झालेत, तुम्हाला त्या वाटपाची माहिती कधी मिळाली, तुमचा दावा मुदतीत बसेल का, या आणि अशा असंख्य गोष्टींचा विचार आपल्याला करायला लागतो. त्यामुळे अशा गोष्टींचे निर्णय घिसाडघाईने किंवा ताबडतोब घेऊ नयेत. शांतपणे विचारपूर्वक निर्णय घ्यावे.
गरजेनुसार आपले कायदेशीर सल्लागार किंवा वकील असतील त्यांचा सल्ला घ्यावा आणि सगळा सांगोपांग सारासार विचार करून मगच असे महत्त्वाचे निर्णय घ्यावे, म्हणजे पश्चात्ताप करायची वेळ आपल्यावर येणार नाही. धन्यवाद.